नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आंबा महोत्सवाचे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, सभापती राधाकृष्ण पठारे यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
प्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आंबा महोत्सव या ठिकाणी पणन मंडळ आणि मार्केट बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या मुद्दामून या आंबा महोत्सवासाठी आणि बाजार समितीने उभारलेल्या पेट्रोल पंपासाठी राजस्थानचे राज्यपाल महामहिम सन्माननीय बागडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि याला प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शिरसाट साहेब, आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय या ठिकाणी खासदार भुमरे साहेब, सगळीच मान्यवर या ठिकाणी आयोजित केलेली होती. सन्माननीय मंत्री सावे साहेब, सन्माननीय माजी मंत्री, केंद्रीय मंत्री दानवे साहेब, सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. पण काही वेळेअभावी काहीच या ठिकाणी शक्य झालं नाही. परंतु या बाजार समितीसाठी प्रामुख्यानं नानाचं जे योगदान आहे आणि बाजार समितीवर नानाचं विशेष प्रेम आहे की नानांनी छोट्या मोठ्या सगळ्या अडचणी बाजार समितीला अडचणी सोडवण्यासाठी समर्पित भावनेतून या ठिकाणी काम केलेलं आहे या मतदारसंघासाठी. म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवून आणि सगळ्या मान्यवरांनी आपल्यासह या ठिकाणी वेळ दिला, मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपला आंबा बाजारात स्वतः विकता यावा, ग्राहकाशी संवाद साधून आणि आपल्या आपल्या फळाची चव, याच्यामध्ये केसर जरी असला परंतु त्याची चव सुद्धा त्या मातीवर, त्या पाण्यावर त्याची अवलंबून असते. आणि म्हणून शहरातल्या मोठं शहर आहे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मोठं शहर असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकांना आपला आंबा, खाण्यासाठी लागणारा आंबा.